नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत शेळी पालन विषयी माहिती. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत आनंदगाव या ठिकाणी, शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे जे पाहताय तर हे एक फार्म आहे, एकत्रितपणे केलेलं फार्म आहे, ज्यामध्ये बोर आहे, म्हणजे बोर जातीच्या शेळ्या आहेत, बिटल जातीच्या शेळ्या आहेत, तसंच उस्मानाबादी आणि गावरान प्लस. जर मित्रांनो तुम्ही जर शेडची रचना जर पाहिली तर एकदम साध्या पद्धतीने शेडची रचना आहे, तुम्ही पाहू शकता. शेतामध्ये हे शेड आहे. शिरूर कासारकडून तुम्ही जर बीडकडे जात असताना तर आनंदगाव जे की येळंब फाटा, तिथून आतमध्ये आल्याच्या नंतर वन विभागाचं इथं गेट आहे आणि त्या गेटच्या समोरासमोर हे फार्म आहे. आणि तुम्ही जर इकडे जर पाहिलं तर त्यांचं इकडं चारा लागवड आहे. तर ही जवळपास 35 गुंठ्यामध्ये चारा लागवड आहे. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर मुरघास तुम्हाला दिसतो व्हिडिओमध्ये, तर मुरघासची सध्या सिस्टम आहे. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया की त्यांच्या शेळी पालनामध्ये जे एकत्रित फार्म आहे, एकत्रित फार्म कसं केलेलं आहे. आपण बऱ्याच ठिकाणी जे पाहतो तर कसं असतंय की शेळी पालन करत असताना बऱ्याच अडचणी असतात पशुपालकांना. एकत्रित फार्म हे शक्यतो म्हणजे होत नाही असं बऱ्याच जणांच्या म्हणजे आपल्याला कमेंट असतात. तर हे एक उत्तम उदाहरण आपण पाहणार आहोत. आणि हे जे फार्म आहे, फार्म कशा पद्धतीने चालतं, या फार्मवरती ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांचं नियोजन कसं असतं, चाऱ्यांचं नियोजन कसं आणि एकत्रित आतमध्ये जे कंपार्टमेंट केलेले ते आपण पाहूया. चला पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही या फार्मवरती एंट्री करता तुम्हाला इथं म्हणजे असे कप्पे केलेले दिसते, एकदम सिस्टमॅटिक. इथं अशा दोन्ही साईडने गव्हाणी मांडलेल्या आहेत, तुम्ही पहा एकदम वेडिंगमध्ये फिटिंगमध्ये. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर इथं वेगळ्या जातीच्या शेळ्या, इकडे वेगळ्या जातीच्या शेळ्या, अशा प्रकारचं हे फार्म आहे. आणि तब्बल इथं जर पाहिलं तुम्ही तर एक 40 ते 45 म्हणजे शेळ्याची संख्या आहे. तर आता आपण सविस्तर माहिती पाहूया, हे फार्म कोण चालवतं, कशा पद्धतीने चालवतं, ह्या शेळ्यांना खाद्यामध्ये काय दिलं जातं, ह्याचं विक्री व्यवस्थापन, शेडला खर्च किती आला, म्हणजे संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. एकदम प्रेरणादायी हा व्हिडिओ असणार आहे. आणि विशेष म्हणजे हे जे फार्म चालवतात ते एक ताई आहेत, म्हणजे त्यांच्या मिस्टरासोबत ते हे संपूर्ण फार्ममध्ये मदत करत असतात, जास्त करून त्यांचा रोल या फार्ममध्ये आहे. तर पाहूया या म्हणजे फार्मची काय सिस्टीम आहे, काय आहे. चला.
तर नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रथमतः जे आपल्याला प्रेक्षक पाहत आहेत त्यांच्यासाठी तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव शीतल बाजीराव फुंदे, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. शिरूर कासार पासून 5 किलोमीटर अंतरावर हे आमचं गोट फार्म आहे.
बर, तर ते काय सांगता की आपल्याकडं सध्या किती शेळ्यांची संख्या आहे?
आमच्याकडे सध्या लहान मोठे 40 नग आहेत.
40 नग. बरं, तुम्ही सुरुवात जी केली होती तर कधी सुरुवात केलेली आहे?
आम्ही सुरुवात 2021 पासून म्हणजे स्टार्टिंग शेळ्या भरल्या होत्या.
बर.
4 वर्ष झालं आम्ही सुरुवात केलेली.
बर, तर काय सांगता, कारण व्यवसायामध्ये भरपूर व्यवसाय आहेत, जसं की गाय पालन आहे दुग्ध व्यवसायामध्ये, किंवा महिलांसाठी भरपूर असे दुसरे उद्योग आहेत जे की पापड उद्योग असन किंवा लघु उद्योग असतात, गृह उद्योग, शिलाई मशीन चालवणं, भरपूर गोष्टी असतात. तर तुमच्या लग्नाच्या आधी हा व्यवसाय होता का तुमचं लग्न झाल्याच्या नंतर हा व्यवसाय तुम्ही सुरू केला?
नाही, माझ्या लग्नाच्या अगोदर नव्हता.
हा.
ते पुण्याला होते, ओला उबेर मध्ये आमची गाडी होती.
म्हणजे तुमचे मिस्टर?
हा, तेव्हा गाडी होती आमच्याकडं.
बर. हा.
नंतरून लॉकडाऊन पडलं, त्यावेळेस मग गाडीचा हप्ता कसा भरायचा, काय कसं करायचं, तिथून पुढे नियोजन त्यांनी ठरवलं.
हा. हा हा,
तिथून पुढे म्हणजे लॉकडाऊन मध्ये आम्ही हे सुरू.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये होता स्थायिक दोघं पण?
हा, दोघं पण.
बर, म्हणजे तुम्ही तिथं स्थायिक असताना लॉकडाऊन पडल्याच्या नंतर गावाकडे आल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन आलेला आहे.
हा,
मग सुरुवातीला तुम्ही शेळी पालनाची सुरुवात किती शेळ्यापासून केली होती?
सुरुवातीला आम्ही 8 माद्या आणल्या होत्या,
हा हा
कार्डांच्या 8 माद्या आणि पाठी वगैरे असे मग 20-30 शेळ्या घेतल्या होत्या.
हा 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 हा
आणि नंतरून तिथून पुढं 100-150 म्हणजे त्याच्यापासून उत्पन्न घेतलं आम्ही.
हा.
तर उत्पन्न घेतलं
आणि आता सध्या तुमच्याकडे 40 म्हणजे संख्या आहे.
40 कटिंग मार्केटला काही विकून, काही शेतकऱ्यांना विकून, पाळणाऱ्यांना, पशुपालकांना.
सुरुवातीला 100 ते 120 पर्यंत. हा, बर बर बर. आता सगळ्यात महत्वाचं कसं असतंय, तुमचं ज्यावेळेस फार्मची सुरुवात झाली म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको यामध्ये कामकाज करतायत, मिस्टराच्या अनुपस्थितीमध्ये तुम्ही इथं काम पाहतात, तर यामध्ये अजून रोल असतो की जसं की आपले सासू सासरे असतील किंवा तुमचं जे तुमच्या या फार्मवरती कोण कोण म्हणजे कामकाज कसं सुरुवात असतं, तुम्हाला यामध्ये कोणाची मदत असते?
हा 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 आम्हाला आमचे सासू सासरे पण आमचे लेकरं पाहतात, त्यांचा रोल पण खूप महत्वाचा आहे यामध्ये.
हा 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 हा. म्हणजे तुम्ही इथं कामकाज करत असताना
मी कामकाज करत असताना माझे लेकरं ते सासू सासरे सांभाळतात.
हा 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 हा
माझा दीर झालं, ते त्यांची आर्थिक मदत म्हणजे भरपूर आहे शेडमध्ये आम्हाला.
हा हा, म्हणजे उभारणी करताना
उभारणी करतात सगळं, म्हणजे आर्थिक जे अडचण असेल ते सगळं म्हणजे तेच सॉल्व्ह करतात.
हा, म्हणजे तुमचे दीर.
दीर माझे वैजनाथ फुंदे, ते पुण्याला असतात ऍक्सिस बँक मध्ये.
बर, पुढं. हा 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 हा.
म्हणजे त्यांनी तुम्हाला या फार्म उभारणी करण्यासाठी बरीचशी मदत केलेली आणि आता चालू पण म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फार्म चालू आहे, आता सुरुवात आहे, त्यावेळेस सध्या त्यांची मदत होते तुम्हाला?
बरीचशी. काही आम्हाला काही अडचण असले, एक जरी फोन केला त्यांच्या भावाने त्यांना, माझ्या मिस्टरांनी, ते लगेच सॉल्व्ह करतात.
हा हा बर. तर या व्यतिरिक्त मॅडम, म्हणजे सरांनी सांगितलं बोलता बोलता असा विषय झाला की तुम्ही शाळेवर म्हणजे टीचर पण आहेत, काय सांगतात?
हा, शाळेवर टीचर पण आहे मी, सिद्धेश्वर इंग्लिश स्कूल शिरूर कासार येथे.
हा बर.
तर सकाळी पहाटे 5:30 वाजता आम्ही उठतो, साफसफाई करतो, इथलं आवरतो आणि
हा, म्हणजे 5:30 वाजता तुम्ही ह्या फार्मचं कामकाज सुरू करताय.
हा, तिथून पुढं आवरलं का घरी जायचं.
बर. हा
हे इथं म्हणजे इकडं 100-200 मीटरवर आमचं घर आहे आणि तिथून आमच्या शेतात म्हणजे हे शेड आहे.
बर. हा बर.
मग इथून इथलं आवरायचं, घरी जाऊन घरचं टिफिन वगैरे करायचं, लेकराचं आवरायचं आणि घेऊन जायचं.
हा बर.
हो.
मग तुम्ही ज्यावेळेस शाळेत जातात त्यावेळेस मग हे जे फार्मचं कामकाज असतं दिवसभराचं, शेळ्यांना चारा टाकणं हे करणं, मग ते कोण पाहतं?
ते आमचे मिस्टर पाहतात, कारण ऑलरेडी आदल्या दिवशी चारा कापून वगैरे ठेवलेला असतो.
म्हणजे तुम्ही 4च्या नंतर संध्याकाळच्या टायमाला तुम्ही सगळं कामकाज
हा, कामकाज करून ठेव. मग ते काय करतात, चारा कापून ठेवलेला असतो ना, तर ते कुटीमध्ये, कुटी मशीन मध्ये कुटी वगैरे हे करून टाकतात.
हा करून ठेवतात आणि तुम्ही फक्त ते टाकण्याचं ह्याचं झाडलोट
झाड लोट ते आम्ही सकाळीच करतो.
म्हणजे एकत्रितपणे सगळं फार्मचं काम पाहतात.
हा.
बर. तर अजून काय सांगता की तुमच्याकडे ह्या 40 प्रकारच्या शेळ्या आहेत, इथं वेगवेगळे मला कप्पे दिसत आहेत.
हम्म.
तर यामध्ये बऱ्याच लोकांचं कसं म्हणणं असतं किंवा जे नवीन पशुपालक आहेत ज्यांना शेळी पालन करायचं किंवा विचारामध्ये किंवा करणारे बी असतात, तर त्यांच्या कमेंट असतात आम्हाला की एकत्रित म्हणजे जे फार्म आहेत ते सक्सेस नाहीत. तुमच्याकडे तर तुम्ही सांगितलं बोर जात आहे, तुमच्याकडे बिटल आहे, उस्मानाबादी, म्हणजे हे कसं ऍडजस्टमेंट होतंय सगळं, कशा गोष्टी?
ते आता हे पहा,
हा
हे पार्टिशन.
हा
तर ह्या कप्प्यात उस्मानाबादी शाळा आहेत, या
हा हा हा
कप्प्यात हा उस्मानाबादी शाळा आहेत.
हा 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 हा
इकडं उस्मानाबादी, इकडं या कप्प्यात बोर, इकडे समोर बिटल, म्हणजे असे तीन प्रकारचे इथं तुम्हाला
हा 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 हा. म्हणजे तुमच्याकडे त्या तीन प्रकारचे म्हणजे वेगवेगळे त्यांना कप्पे बनवलेले आहेत.
तीन प्रकारचे शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. हा, वेगवेगळे कप्पे बनवलेले.
पलीकडच्या साईडला
हे आमचे बिटलच्या शेळ्या, ह्या बिटलच्या.
बिटलच्या. बर
इकडं हे आमचे 1.5, 2, 2.5 महिन्याचे हे करड.
बर. म्हणजे तुम्ही जे तुमचे पिल्ल आहे समजा ह्याला जे शेळ्यांना जे म्हणजे पिल्ल तयार होतात ते तुम्ही वेगवेगळ्या कप्प्यामध्ये त्यांचं पण सिस्टम केलेलं आहे.
वेगवेगळ्या कप्प्यामध्ये त्यांचं पण सिस्टम केलं.
बर बर.
आणि ते जर थोडे मोठे झाले 5-6 महिन्याचे, तर पलीकडं बोकडं वेगवेगळं ठेवायचे, पाठी वेगवेगळं ठेवायचे.
हा हा हा. ते आपल्याकडं ह्या 40 शेळ्या आहेत, ह्यांचं नियोजन कसं काय?
तर आमच्याकडे 3 प्रकारचे शेळ्या आहेत, बोर, उस्मानाबादी आणि बिटल.
हा हा,
तर इकडं म्हणजे वेगवेगळे पार्टिशन केलेले आहेत आम्ही शेडमध्ये.
म्हणजे प्रत्येक जातीच्या शेळ्यासाठी वेगवेगळे कप्पे बनवलेले आहेत.
हा,
बर.
एका कप्प्यामध्ये बोरच्या, एका कप्प्यामध्ये उस्मानाबादी, एका कप्प्यामध्ये बिटल, असे म्हणजे वेगवेगळ्या कप्पे करून त्यामध्ये ते शेळ्या केले.
हा बर.
करडांना वेगळं, थोडे 5-6 महिन्याचे मोठे करड झाले त्यांना वेगळे कप्पे, पाण्याची नळ सिस्टीम, तिकडं टाकी भरलेली असती, कॉक फिरायचा, अंडरग्राऊंड नळ सिस्टीम केलेली आहे.
हा हा हा, टाकी भरलेली आहे. हा हा
आपोआप तिकडं कॉक फिरला की इकडं पाणी पडतं घमेल्यामध्ये.
हा, म्हणजे तिकून पाईपलाईन केलेली आहे.
मग
प्रत्येक कप्प्यामध्ये त्या पाट्या मांडलेल्या दिसतात, त्या पाट्यामध्ये तिथून पाणी आल्याच्या नंतर त्या पाट्यामध्ये पडतं.
हो.
बर, तर काय सांगताना अजून की कसं आहे की कुठलंही कामकाज करत असताना म्हणजे या कामामध्ये ज्या नवीन महिला आहेत समजा ह्या कामकाज करत असताना ज्या महिला आपण पाहतो शेतीमध्ये कामकाज करतात नाही का, म्हणजे आपल्या ज्या शेतकरी महिला शेतीमध्ये कामकाज करतात आणि कंटिन्यू ते शेतीमध्येच कामकाज करण्यामध्ये जातं त्यांचं आयुष्य. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये असा प्लॅन येत नाही की आपण असं शेळी पालन करू शकतो. काही महिला शिकले तुमच्यासारख्या शिकलेल्या पण असतात, तर त्यांच्यासाठी काय सांगता तुम्ही?
तर त्यांच्यासाठी मला सांगावं वाटतं की स्वतःचा व्यवसाय स्वतःने काहीतरी केलं पाहिजे, स्वतःला किंमत आली पाहिजे.
हा हा
आता महिला कोणत्या क्षेत्रात कमी नाही.
हा हा, बरोबर.
सध्या राष्ट्रपती पण एक महिलाच आहे, द्रौपदी मुर्मू.
महिला हा
त्यामुळे महिला कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत. त्याच्यामुळे मला महिलांना सांगावं वाटतं की आपण कोणताही निर्णय घ्या, कोणताही व्यवसाय करा, पण त्यामध्ये आपल्याला प्रॉफिट कसं भेटेल, आपण काय करू शकतो हे आपण त्याचं नियोजन व्यवस्थितपणे केलं पाहिजे. आता पापड उद्योग करायचं म्हणलं त्याला माल मसाला वगैरे बाकीचा खर्च वाढला.
हा, वाढला, बरोबर.
तसं अजून शिलाई मशीन, दोरा, अजून त्याचे बारीक
हम्म. हा, भरपूर असतंय समजा, किचकट गोष्टी असतात.
किचकट गोष्टी असतात. तर शेळ्यांचं कसं काय आहे, आपल्याला कधी आपण कानाला धरून त्याला बाजारात नेऊ शकतो.
हा हा हा
आणि आपल्याला जेव्हा अडचण येईल, जेव्हा कमी पैसे पडते आणि आपल्याला वाटतं आपल्याला इथे इथं अडचण आली, आपल्याला इथे कमी पैसे पडते, तर आपण ते कानाला धरून लगेच बाजारात नेऊन त्याचे पैसे आपल्याला
हा, बाजारात नेऊ शकतो किंवा जाग्या फार्मवर सध्या त्यांना गिराईक आहे, म्हणजे त्या
हा शक्यतो आम्ही बाजारात नेतच नाही, व्यापारी इथे येऊन माल घेऊन जातो.
हा हा, बर. जे कामकाज आहे तुमचं हे कशा प्रकारे तुम्ही सकाळपासून तर 4 वाजेपर्यंत कसं सिस्टम चालतं?
सकाळी आम्ही पहाटे 5:30 वाजता उठतो, साफसफाई करतो, त्यांना खुराक वगैरे टाकतो.
हा हा
खुराकामध्ये आमच्याकडे सुग्रासे, गुळीपेंडे, मकाचा भुसा पण असतो, सोयाबीन परत आहे आमच्याकडं, ते सोयाबीन पण त्यांना टाकतो.
हा हा हा, बर बर
आणि 8 वाजता म्हणजे इथलं सगळं आवरलं की मी टीचिंगचं काम पण करते, शाळेवर जाते.
बर, हा
तिथून पुढं 2:30 वाजता घरी येते.
हा
घरी आल्यावर टिफिन वगैरे लेकराला घरी सोडायचं आणि तिथून पुढं ड्रेस वगैरे चेंज करायचा आणि इकडे सेटकडे यायचं.
हा हा हा.
आलं का इकडं पाहू शकता चारा नेपेरचं गिन्नी
हा. पाठीमागे समजा तुमचं इथं जवळच चारा आहे.
जवळच नाही, सेटच्या भोवतालीच सगळा चारा आहे.
हा. हा हा हा
तर नेपेरचं गिन्नी गवत आहे आमच्याकडे, दशरथ घास आहे, पावना गवत आहे,
हा हा हा. म्हणजे अजून मका आहे.
मका आहे, मका आहे, कडवळ आहे, तर 3 कापण्याचं कडवळ आहे आमच्याकडे.
बर. हा हा हा. म्हणजे हे सगळ्या तुमच्याकडं इथं जे पाठीमागे चारा दिसतोय, तुमच्या फार्मच्या जवळच चारा आहे, ते चारा कट करून आणणे, तुमच्या चाप कटरवरती कट करणे आणि इथं कुटी मशीन मध्ये हे चारा दिसतोय, तर हे चारा तुम्ही इथं या शेळ्यांना देतात.
कुटी मशीन आणि यांना हे हा हा चारा आम्ही त्यांना देतो.
बर. तर तुमच्याकडं जे समजा शेळ्यात, त्या शेळ्यामध्ये वेगवेगळे कप्पे केलेले आपल्याला दिसत आहेत, सिस्टमॅटिक इथं पाण्याची व्यवस्था आहे, तुमचं फार्म एकदम सिस्टमॅटिक आहे आणि तुम्ही जे कामकाज करतायत म्हणजे कसं आहे की काही महिला हे कामकाज करायला लाजतात, तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही करा, म्हणजे जे पुरुष आहेत तेच हे कामकाज करतात, पण तुमचा पण इथं एवढा महत्वाचा रोल आहे, तुम्ही या कामकाजाला लाजत नाही, समजा हे कामकाज करतात, काय सांगता महिलांसाठी?
हा. महिलांसाठी मला असं सांगावं वाटतं की आपण कुठल्याही व्यवसाय म्हणजे आपल्याला जे करावं असं वाटतं व्यवसाय, म्हणजे आमच्या पद्धतीने आम्ही शेळी पालनाचा व्यवसाय निवडला,
हा हा हा. म्हणजे एक महिला दुसरी महिला पण हे व्यवसाय करू शकते.
व्यवसाय करू शकते.
बर.
तर त्यांना असं मला म्हणायचं की त्यांनी सुरुवातीला 2 शेळ्यापासूनच सुरुवात करा, जास्त नाही, 2 शेळ्यापासूनच सुरुवात करा.
हा
एक शेळी नाही म्हणलं तरी 2 बकऱ्या आपल्याला देते, पाट देते किंवा बोकड देते किंवा दोन्ही मिक्स म्हणजे असं देते,
हा. बर बर. म्हणजे एक शेळी दोन पिल्ले सरासरी देऊ शकते.
सरासरी देऊ शकते.
ते एक पिल्लू कितीला जातं काय अंदाजे?
अंदाजे एक पिल्लो म्हणजे 2.5-3 महिन्याचा 5 प्लस धरून चला, 5,000च्या पुढेच.
5,000च्या पुढंच. म्हणजे नॉर्मल जर केलं तर तुमच्या इथल्या फार्मवरच्या पिल्ल्याच्या तब्येती जर आहेत म्हणजे चांगल्या तब्येतीत हे 10-15 हजार रुपयाला बहुतेक जात असणार आहे.
हा
म्हणजे तुम्ही एक नॉर्मल सांगताय की बाहेरचं 4-5 हजार तुम्ही एका काळापासून कमवू शकता.
हा कमवू शकता.
म्हणजे दोन शेळ्या जर केल्या तर.
2 शेळ्या म्हणलं त्याचे जास्त येतील, कारण 2 शेळ्याची निगराणी व्यवस्थित राहते.
हा
तशी आमची पण आहे, पण कसं आहे घरचं आणि मोकळ्या फिरणाऱ्या शेळ्या, काही बी खाणाऱ्या शेळ्या त्यांच्यात फरक.
हा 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 हा.
आणि शेडमध्ये 50-60 शेळ्या एकत्र सांभाळणं आणि 2 शेळ्या वेगळ्या सांभाळणं हे आता काही काही लोक काय म्हणतात, आमच्या घरी 2 शेळ्या त्यांची तब्येत अशी आहे, मग आपल्या तब्येती खूप चांगल्या आहेत, पण ते म्हणतात का अशी अशी तब्येत आहे आमच्या शेळ्यांची, कशी तब्येत आहे, पण त्याचं नियोजन ते, पण त्यांना आमच्या शेळ्यांची इतकी तब्येत आवडती की ते म्हणतात कसं तुम्ही असं नियोजन कसं करता,
हे हा फरक आहे. हा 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 हा. नाही नाही, तुमच्या फार्मचं नियोजन इतकं छानपणे तुम्ही केलेलं आहे, सिस्टमॅटिक इथं गव्हाणी केल्या आहेत, वेगवेगळे डिपार्टमेंट केलेले आहेत, पिल्लांसाठी वेगळं, थोडे पिल्ले मोठे झाले की त्यासाठी वेगळं, चारा पद्धत, तुमचं हवेशीर इथं जे नियोजन केलेलं आहे, बाहेर थोडासा साईडला मुरुम टाकलेला दिसतोय, बसण्यासाठी इथं कोबा केलेला आहे, म्हणजे सगळं एकदम सिस्टमॅटिक आहे.
सिस्टमॅटिक पद्धतीने केलेलं.
शेळ्यांना कुठंही मला म्हणजे असं दोर बांधलेला दिसलेला नाही गळ्यामध्ये.
नाही, दोर नाही, काही नाही.
शेतकरी मित्रांनो, उर्वरित भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला हा पद्मावती ॲग्रो गोट फार्मचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि यामधून नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळेल एक आशा करतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि जी बेल असते त्या बेलला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.